त्यांना स्वतःचं दिसत नाही, जे स्वतःच्या तालुक्यामध्ये स्वतः दत्तक घेतलेलं गाव तिथं आपण काय करू, राज्याचं काय बोलताय? डॉक्टर amol kolhe यांनी दत्तक घेतलेलं गाव कोपरे मांडव जुन्नर तालुक्यातलं, त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी स्वखर्चानं कालपासून पाण्याचे टँकर चालू केले. सरकारचे टँकर वेळेवर नव्हते, पण काल माझ्या कार्यकर्त्यांनी, आमच्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी टँकर चालू केलेले आहेत. खासदार नाही आहे मी, खासदारांचं कर्तव्य, त्यांच्या जबाबदाऱ्या मलाच पार पाडाव्या लागल्यात गेल्या पाच वर्षापासून. या वर्षी पाऊस कमी पडल्यामुळं गेल्या वर्षी पाण्याचा खूप मोठा टंचाई आहे. काही स्वयंसेवी संस्था, आमच्या काही संस्था गावोगावी टँकर पोचवते. सरकारच्या माध्यमातून सुद्धा टँकरचा पाणी पुरवठा केला जातो आहे.
पण काल कोल्हे असं म्हटले का सरकार असतील, पालकमंत्री असतील, ती तत्परता दिसून येत नाहीये दुष्काळाच्या परिस्थितीत.
मला एक सांगायचं आहे, डॉक्टर amol kolhe यांनी दत्तक घेतलेलं गाव कोपरे मांडव जुन्नर तालुक्यातलं, त्या ठिकाणी आमच्या कार्यकर्त्यांनी स्वखर्चानं कालपासून पाण्याचे टँकर चालू केले. सरकारचे टँकर वेळेवर नव्हते, पण काल माझ्या कार्यकर्त्यांनी, आमच्या सगळ्या लोकांनी त्या ठिकाणी टँकर चालू केलेले आहेत. त्यांना स्वतःचं दिसत नाही, जे स्वतःच्या तालुक्यामध्ये स्वतः दत्तक घेतलेलं गाव तिथं आपण काय करू, राज्याचं काय बोलताय?
पण थेट अजितदादांवरच टीका केली त्यांनी पालकमंत्री म्हणून. जी तत्परता पहिले दिसत होती अजितदादांची ती आता दिसत नाही.
त्यांना दिसत नाही, पण जनतेला दिसतंय. महाराष्ट्रातल्या सगळ्यांना माहिती आहे की अजितदादांचं काम कसं आहे, अजितदादांची तत्परता काय आहे, हे सगळ्या महाराष्ट्राला माहिती आहे. यानं सांगून ती काय तत्परता सिद्ध करण्याची गरज नाही आहे.
त्यांनी ते दोन हजार एकोणीसचा पण उल्लेख केला आहे का दोन हजार एकोणीसला देखील हीच परिस्थिती होती, पाच आमदार, एक आमदार होते आमचे, मी आल्यानंतर पाच आमदार निवडून आले, आता देखील हीच परिस्थिती आहे.
असं काही नसतं. मी सुद्धा यापूर्वीच्या निवडणुका जिंकलो त्यावेळेला सुद्धा पाच आमदार विरोधातच असायचे. कोण विरोधात कोण बाजूने याचा काही फरक पडत नाही. लोक सगळेजण एकत्र येऊन काम करतोय आम्ही.
काय वाटतं दादा, शिरूरच्या प्रश्नांच्या संदर्भात, एकूणच प्रचाराच्या संदर्भात लोक तुम्हाला भेटतात, ते लोक आपली प्रतिक्रिया, आपलं म्हणणं मांडतात ते.
हे बघा, मतदारसंघातले प्रश्न, अपूर्ण प्रश्न जे पाच वर्षात गेले पाच वर्ष आहेत त्या जागेवर थांबलेले प्रकल्प मला पूर्ण करायचे आहेत. आज सुद्धा लोक, मगाशी बघितलं, सकाळपासून लोकांच्या अडीअडचणीसाठी, त्यांचे प्रश्न सोडवण्यासाठी मला सतत फोन. प्रचारामध्ये बिझी असताना सुद्धा एखाद्या ठिकाणी पाणी नाही आहे, लाईटीचा प्रश्न आहे, कुठला ट्रान्सफॉर्मर जळाला आहे, ही सगळी कामं मी प्रचार करता करता सुद्धा करतोय. खासदार नाही आहे मी, खासदारांचं कर्तव्य, त्यांच्या जबाबदाऱ्या मलाच पार पाडाव्या लागल्यात गेल्या पाच वर्षापासून. त्यांना कोणी फोन करत नाही, त्यांना जर फोन केला तर त्यांचे पी ए उचलतात, त्यांच्या आवाजामध्ये बोलतात आणि लोकांना फसवतात. पण आजसुद्धा प्रचाराच्या दरम्यान कमीत कमी पोलीस स्टेशनचे फोन, तहसीलदार वगैरे या सगळ्यांना फोन करायची माझी जबाबदारी आहे, मी कामं करतो.
शेवटचा प्रश्न, जयंत पाटील म्हटले अमोल कोल्हे दोन लाख मतांनी निवडून येतील.
ही शिरूरची जनता, मायबाप जनता ठरवेल. जयंत पाटलांना माहिती नाही की कोल्हेंनी गेले पाच वर्षात मतदारसंघामध्ये काही कामं केली आहे का? एकाही गावात गेलेलं नाही. त्यामुळे लोकांना तो संताप आहे, आक्रोश आहे त्यांच्या विरोधात. त्यामुळे आता कुठंतरी आर्टिफिशियल प्रचार चालू आहे, कुठंतरी लोकांना दाखवतोय की आम्ही काहीतरी केलं आहे. काहीच केलं नाही, कुठल्याच गावात गेले नाही. आता ते अपयश भरून टाकण्यासाठी मग कुठं सोशल मीडिया, कुठं जयंत पाटील, कुठं अमोल कोल्हे यांची भाषणावर मदार अवलंबून आहे.
तुम्हाला काय विश्वास आहे दादा, किती किती मतांनी?
मला तरी वाटतं मध्ये दोन हजार चौदाला मला जे लीड मिळालं त्याच्यापेक्षा जास्त लीड, म्हणजे तीन साडेतीन लाखाच्या वर मला आवर्जून लीड मिळेल. हडपसर विधानसभा मतदारसंघातून कमीत कमी एक लाखाचं लीड मिळेल, कारण दोन हजार चौदाला मला इथं पंचावन्न हजाराचं लीड होतं. यावेळेला राष्ट्रवादी, शिवसेना, भाजप सगळे एकत्र असल्यामुळं ती लीड वाढेल. धन्यवाद.